Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
नांदणी मठातील माधुरी हत्तीणीला गुजरातेतील जामनगरमधील वनतारा येथे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार हलवण्यात आले. त्यामुळे सर्व लोकांच्या लोकभावनेला ठेच लागली. या निर्णयाच्या विरोधात नांदणीतील नागरिकांनी मोर्चा काढला. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली नांदणी ते जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे 45 किलोमीटर पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत राज्यभरातून नागरिक आले. पदयात्रेचा धसका वनतारा व प्रशासनाने घेतला व एक पाऊल सकारात्मक टाकले. दरम्यानच्या काळात सोशल मीडियावरती भटकी कुत्री वनतारा येथे घेऊन जावीत असा ट्रेंड सोशल मीडियावरती चालवला होता. नुकतेच जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट मिरज यांच्याकडून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांना संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी महानगरपालिका हद्दीतील भटकी कुत्री वनतारा या वन्यजीव पुनर्वसन आणि संवर्धन केंद्रामध्ये सोडावीत अशी मागणी केली आहे. तसेच ही कुत्री वनतारा येथे सोडल्याने नागरिकांना व्यवस्थित जीवन जगता येईल असे निवेदनात म्हटले आहे. भिसे यांनी निवेदनात टीप दिली आहे. आपल्या या मागणीला उपहासात्मक घेऊ नये, त्यामुळे मागणीचा विचार करून लवकरात लवकर कुत्री सोडावीत. आता महानगरपालिका भिसे यांची मागणी पूर्ण करते का हे पाहणे गरजेचे आहे.